नमस्कार भावा बहिणींनो, मी दिलीप गवई, पूर्वजांचा खजिना या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. नेहमीप्रमाणे आज एक औषधी वनस्पती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. आज आलो आहे आम्ही मौजा बंदीमध्ये. एक बंदी म्हणजे जंगल म्हणूनच आहे आमच्या भागातलं, याला मौजा बंदी म्हणतात, हे बघू शकता तुम्ही. आज इथं आम्हाला बरेच इथं अर्जुन सादुळ्याचे झाडं दिसलेत आणि इथं मोठ्या प्रमाणात येतं, भरपूर प्रमाणात. चला आज आपण आता या अर्जुन सादुळ्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता माझ्यासमोर तुम्हाला दिसतोय हा अर्जुन सादुडा म्हणतात याला. बघा याची अशी फळं आहेत. इथं बघू शकता तुम्ही भरपूर प्रमाणात ही झाडं आहेत. मित्रो, परंपरेनं या औषधांचा वापर आयुर्वेदामध्ये होत आला आहे, परंतु आज या 21व्या शतकामध्ये आपण आहोत. आज बऱ्याच बिमाऱ्या या औषध असताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. या वनस्पतींचा जर आपण वापर केला तर निश्चितच आपल्याला याच्यापैकी बऱ्यापैकी आराम मिळतो मित्रो, आणि बऱ्याच पैसा आपला वाचू शकतो. तर आपण बघणार आहेत मित्रो, आज या अर्जुन सादुड्याचे काही औषधी फायदे येतात, त्या औषधी फायदे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. औषधामध्ये या वनस्पतीची साल वापरली जाते. सालीमुळं पूर्वीच्या काळामध्ये जखम भरण्यासाठी या वनस्पतीचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वापर व्हायचा आणि यानं जखम लवकरच भरून येते, त्याच्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये याचा भरपूर वापर व्हायचा. आजकाल या वनस्पतीवर फार दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि तसंच जर पाहिलं तर हे जे हाडगीड मोडलेलं असतं माणसाचं, हाड मोडलेल्या याच्यावर जरी याचा काढा घेतला तुम्ही तर लवकर हाड भरून येतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या जे हृदयाचे जे काही आजार असतात, ज्या माणसाला अटॅक येऊच नाही असं वाटत असेल ना, तर त्यांनी नियमितपणे या अर्जुन सादुड्याच्या सालीचा काढा जर घेतला ना तर 100% याच्यामुळं अटॅक येत नाही. तसंच याचा जर आपण नेहमी वापर जर करत राहिलं तर आपल्या शरीरातील ज्या नसा येतात, रक्तवाहिन्या येतात, तर याच्यामध्ये तुम्हाला चांगलं बल, चांगल्या प्रकारचा फायदा झाल्यासारखा तुम्हाला दिसून येईल. आणि चांगल्या प्रकारचं बळ याच्यापासून या रक्तवाहिन्यांना भेटतं आणि याच्यामुळं जर आपलं शरीरातील रक्त आहे, हे रक्त पातळ होण्यासाठी या अर्जुन सादोळ्याची मदत होते. त्याच्यामुळं याचा आपण जीवनामध्ये नक्कीच वापर करा मित्र. बऱ्याच प्रमाणात हे नदीच्या काठी कुठेही नैसर्गिकरित्या हे झाडं आपल्याला आढळतात. तर ज्यांना हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे, ज्यांचं रक्ताच्या गाठी झालेल्या आहेत, त्या लोकांनी याचं नियमित सेवन करायला पाहिजे. याच्यामुळं रक्त पातळ राहतं आणि आपल्या हृदयाला हे बल देणारं वनस्पती आहे. त्याच्यामुळे याचा जीवनात आपल्याला नक्कीच फायदा होतो मित्र. तर आज या वनस्पतीची ओळख करून घ्या. तर व्हिडिओ कसा काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन औषधी वनस्पतीसह पुढच्या व्हिडिओमध्ये.